नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडे बीड जिल्ह्यातील एक प्राध्यापक मुटकुळे सर आलेले आहे. त्यांचा मुलगा इंजिनियर आहे. त्यांच्या मुलाच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087. आपण त्यांचा एकदा परिचय करू. सांगा मुटकुळे साहेब, मुलाचं नाव सांगा.
मुलाचं नाव तुषार धर्मराज मुटकुळे.
हां, शिक्षण?
शिक्षण BE computer distinction.
हां हां आणि सध्या कुठं जॉबला?
तो कॉग्निझंट कंपनी, पुणे, हिंजवडी.
हिंजवडी जॉबला आहे. बरं, कसं आहे पॅकेज मुलाला?
हो. त्याचं पॅकेज पूर्वी 12 लाखाचं होतं, 18 लाखाचं पॅकेज आहे.
18 लाखाचं पॅकेज.
हो, एकुलता एक मुलगा आहे, बहीण नाही, भाऊ नाही.
जमीन किती तुम्हाला?
जमीन वैयक्तिक मला स्वतःला 16 एकर शेती आहे.
16 एकर शेती आहे.
होय.
बरं बरं.
आणि एकुलता एक मुलगा आहे.
मुली मिसेस काय करते तुमची?
मुलीला आपल्याला फक्त माणसं चांगली पाहिजेत, मुलगी चांगली. आणि मुलगी म्हटली मला नोकरी करायची कर, ती म्हणली नाही करायची नको करू, बरोबर आहे.
बरोबर.
आणि मंडळी बँकेमध्ये मॅनेजर होत्या. जानेवारी 2023ला रिटायर झाल्या.
कोणत्या बँकेत?
अंबिका महिला सहकारी बँक, अहमदनगर.
बरं, आणि तुम्ही कुठं होते सर्व्हिसला?
मी कड्याला ज्युनियर कॉलेजला प्रोफेसर म्हणून 2015ला सेवानिवृत्त झालेलो.
मग तुम्हाला पेन्शन असेल?
हा, पेन्शन आहे.
हं, हं.
मला पेन्शन आहे आणि वेल सेटल आहे. मुलगा निर्व्यसनी आहे, कर्तृत्वान आहे.
हं, हं.
या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांनी तुम्हाला स्पष्ट सांगितलं आणि आमची परिस्थिती खूप चांगली आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हं, हं.
असं आहे.
बरं बरं. आमच्याबद्दल तुम्हाला कशी कल्पना मिळाली काय?
नाही, तुमच्याबद्दलचा विषय म्हणजे असा आहे, संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुमचा चांगला नावलौकिक आहे. तुमचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. तुमचे कर्मचारीसुद्धा अत्यंत सहकार्य करतात आणि सर्वांमध्ये सामंजस्य निर्माण झालेलं आहे, सुसंवाद निर्माण झालेला आहे आणि सगळ्याला समजून घेणारी माणसं.
हां. हां. आता हे नवीन मेंबर पार्टनर झालेले आहे अतुल चौधरी. हां, आणि हे पैठण तालुक्यातील कोणतं गाव आहे तुमचं?
आहे. हो.
नवगावचे.
बरं.
कसं आहे, कार्यालयात तरुण तडफदाराची गरज आहे आणि सामाजिक कार्य करण्याची त्यांची आवड आहे त्यांना. तर त्यांना आता आपण पार्टनर म्हणून घेतलेलं आहे. हां.
पण साहेब तुम्ही फी घेतच नाही, तुम्हाला सांगायचं म्हणजे पैसेच घेत नाही.
हां.
आणि तुम्ही ज्यावेळेस मुलीचा बायोडाटा आणि फोटो सेंड करताना त्यावेळेस तुम्ही विशेष म्हणजे मुलीच्या आईवडिलाचा, मामाचा किंवा मावसभावाचा मोबाईल नंबर देता साहेब. महाराष्ट्रामध्ये कुणीच देत नाही साहेब, देतच नाही.
हां हां हां.
त्याच्यामुळे मग मुलीचे आईवडील असतील किंवा मामा असतील किंवा मुलाचे आईवडील असतील, मामा असतील, ते संपर्क करतात. आणि तुमच्याकडून जवळजवळ माझ्या माहितीनुसार, इतरांच्या बद्दलचा नाही विषय, 500 लग्न जमलेले आजपर्यंत इतिहास, सत्य परिस्थिती आहे.
हं, हं, हं.
आल्या गेल्यांचा पाहुणचार करणं, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
हं.
कारण तुमच्या घराण्याचीच परंपरा आहे म्हणायला काहीच हरकत नाही ना साहेब.
हं.
असं आहे ना.
आतापर्यंत तुमच्या माहिती सांगतो, माझ्या 10 वर्षापासून वधूवर सूचक केंद्रात 4000 मुला-मुलींची लग्न जमले.
अहो, मी फार कमी सांगितले. आज भेटलोय तुम्हाला आणि कमी सांगितलेत मी.
हां. हां.
कमी सांगितले.
तर माणसं कमी पडू लागले सर्व्हिस द्यायला.
साहेब तुम्हाला सांगायचं म्हणजे ॲडजस्टमेंटच करायला तयार नाही का?
मी एकटा सर्वांपर्यंत नाही, मी एकटा सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही.
मुलीकडले ॲडजस्टमेंट करीत नाही तर मुलाकडले ॲडजस्टमेंट तर करणार काय?
हं.
असं आहे ना. आणि मुलींचे किती तुम्हाला सांगतो, 4-4 वर्षापासून, 6-6 वर्षापासून साहेब बायोडाटा येतात.
हं.
आपण फोन केला तर फोन रिसीव्ह करत नाही, रिसीव्ह केला तर बोलत नाही.
आता तुम्ही मुलाचे पालक आहे आणि हे मुलीचे पालक.
आणि
काय दोष कोणाचा आहे? मुलाच्या पालकाचा का मुलीच्या? कोणाचा आहे? झिमन पाटील सांगा बरं. काय करा, मुलावाल्यांनी ॲडजस्ट करायला पाहिजे का मुलीवाल्यांनी?
ते दोघांनी ॲडजस्ट करायला पाहिजे.
हां, हां.
मुलावाल्यांनी करायला पाहिजे आणि मुलीवाल्यांनी करायला पाहिजे.
त्यावेळेस लग्न जमायला.
पण शक्यतो मुलीच्या आईवडिलाला घाई असते लग्न करण्याची.
हां.
पण मुलाकडून बी म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही.
हां.
तो फार म्हणजे त्यांची बारीक चिकित्सा असते कशी.
हां.
मुलगी गोरीपान आहे का, पगारावाली आहे का, आणि त्यातल्या त्यात ती आमच्या फॅमिलीत मिसळेल का?
हां. हां.
आता हे पालक कसं सांगू शकेल?
हां, हां. ते लग्न झाल्यावरच कळेल फॅमिलीत मी.
हे विषय लग्न झाल्यावरच कळत. हो.
हां.
ती
तुमचं काय मत आहे आता?
रंगाला गोरी आहेच का?
हां.
ती उंचीला हाईटला कमी जास्त किती आहे?
हां.
आम्हाला 6 फूट मुलगी, 6.5, 5 फूट मुलगी.
हां.
आता मिनिमम मुलीची उंची 5 ते 4 इंच किंवा 5 इंचापेक्षा वाढवा राहत नाही.
सरासरी मुलीची उंची 5'2", 5'3", 5'4".
5-4. पण मुलीची आठ धरता मुलगी 5.5 फुटाच्या पुढं पाहिजे. हो.
पण तुमची मुलगी तर उंच आहे ना?
माझी मुलगी उंच आहे,
हां.
आहे.
पण तिथून प्रश्न येतो, ही उंची ठीकच आहे का, बरोबरच आहे का?
हां. हां.
मग आता आपण काय टेप लावून मोजल्या?
हां, बरोबर. मग टेप लावून मोजा.
टेप लावून मोजा.
तुमचं काय मत आहे आता? यांनी सांगितलं पालक असे
नाही नाही, काय आहे साहेब, ॲडजस्टमेंट करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना, मुलावाल्यांनी पण करायला पाहिजे ना?
मुलावाल्यांनी करायला पाहिजे, मुलीकडच्यांनी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. आणि आपण म्हणतो आपल्या भागामध्ये पाहिजे, माझ्या परिसरामध्ये, माझ्या तालुक्यात, माझ्या जिल्ह्यामध्ये, कसं शक्य आहे साहेब तुम्ही मला सांगा.
नाही, नाही शक्य नाही.
बरोबर ना? फक्त एक माणसं चांगली आहेत, निर्व्यसनी आहेत, कर्तृत्वान आहेत, मुलगी चांगली आहे, बाकीचा विषय काय करा.
तुम्ही बसा, तुमची मत मांडा तिकून. मुलाला लग्न का जमत नाही?
मला बोलता येणार नाही सध्या. माझी
नाही, बोला बोला.
बोलायला काय आपल्याला काय अडचण
लग्न का जमत नाही बाबा? काय अडचणी येतात लग्नाला? मग आपण
नंतर
अडचण काय
तर हां?
नंतर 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 आता मला
सर्दी झाली.
हां, तब्येत बरी नाही का?
सर्दी झालेली आहे.
बरं बरं.
सर्दी झाली, मी सांगितलं असतं तुम्हाला.
बाकी दुसरा काय विषय असतो.
हां, तुमचं काय मत आहे मांडा ना.
आणि फार खरंच सहकार्य.
हां,
नाही, कसं आहे, फक्त बरं का, मुलावाल्याचं काय होते, फक्त मुलगी गोरीपान पाहिजे, तिच्या
हां.
हां.
गुणाची ते चौकशी करायलाच तयार नाही.
हं, हं.
हा एक मुद्दा अतिमहत्वाचा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. लोकांपर्यंत तुमचं मत दोन्ही, आता तुम्ही मुलावाले, हे मुलीवाले, दोघांनी मतं मांडा आणि मग आपण जे लोकांपर्यंत गेलं पाहिजे ना हे सगळं काही.
हां, बरोबर.
तर तुमचं काय मत आहे? तिच्या नुसतं रंगाकडं न जाता तिच्या गुणाकडं बघा, तिच्या कामात काम बघा, जॉब प्रोफाईल बघा.
हा हा तिच्या गुणाकडे बघा, कामाकडे बघा.
नुसतं रंग रंग म्हणजे सर्वस्व नाही.
नाही. आणि काय होतं साहेब, प्रत्यक्ष आलं पाहिजे ना हो.
हां.
मुलीकडच्यांनी काय केलं पाहिजे, मुलाकडं आलं पाहिजे, मुलाकडच्यांनी सुद्धा मुलीकडे गेलं पाहिजे.
फोटो बायोडाटाकडं बघून चालू नका, एकमेकाच्या घरी जा.
या बसा. प्रत्यक्ष आलं पाहिजे, प्रत्यक्ष आलं पाहिजे ना, त्याशिवाय कसं कळणार साहेब आपल्याला?
हां. काय होतं, फोटो बायोडाटा बघतात, फोटो मला उंचीला कमी वाटते, तब्येतीने जाड वाटतात, अंदाज लावू नका.
बरोबर आहे की नाही? हां, प्रत्यक्ष बघितल्याशिवाय नाही.
जे फोटो ते ते प्रत्यक्षात नसतं.
नसतं ते बरोबर आहे. प्रत्यक्ष आलं पाहिजे, आपण गेलं पाहिजे ना. विचार विनिमय होतो, सामंजस्य निर्माण होतो.
आता तुमच्या दोघांमध्ये बसलेले हे बोरशे सर, हां, कन्नड तालुक्यातील, त्यांचं लग्न झालेलं आहे.
बाकीच्या गोष्टी काय नाही. हां. आहे. सांगितलं.
हां, नाहीतर हा व्हिडिओ जाईन त्यांच्या सासूरवाडीला, तुम्ही म्हणशाल माझा मुलगा आहे, त्याचे सासरे म्हणून आता हे परत यांचा मुलगा म्हणून दुसरं लग्न करतो का, बायको जायला बाळातपणाला.
<laughs>
<laughs> तर त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांना एक मुलगा आहे. हां, तर काय अडचणी येतात बा जमण्यासाठी? का तुमचं कसं काय एवढं लवकर लग्न जमलं? तुमचं म्हणजे तुमचा अनुभव सांगा आता तुम्ही.
ॲडजस्टमेंट दोघांची पण.
असं का?
दोघांना पसंत होतं.
हां, दोघांनी एकूणाला समजून उमजून घेतलं.
समजून घेतलं.
हां, तुम्ही काही आटी तटी मांडल्या नाही का बायकोला, का तुला नोकरी करावं लागेल का नाही?
नाही, नाही, काहीच अटीतटी काहीच नाही. आणि आता वर्षामध्ये भांडणं पण नाही आमचे कधी.
नाही का, भांडण पण नाही.
<laughs> खरं आहे, फार
हां.
हां, आता तुमच्या दोघांच्या माहिती सांगतो तुम्हाला 16 एकर जमीन, तुम्ही प्राध्यापक, बायको सर्व्हिसला, गाडी, बंगला, पोराला एवढं पॅकेज, यांची मुलगी नोकरीला आहे, यांना बी चांगलं सगळं चांगलं आहे, यांना 30 एकर शेतीबाडी, हे जीवन पाटलाचं गावाकडं नंबर 1चं नाव आहे.
आहे.
हां, पण त्यांच्या बी अडचणी काही म्हणजे कॉम्प्रोमाइज ते थोडं करत नाही, तुम्ही सुद्धा थोडं करायला पाहिजे. तुमचं भले तुम्ही करायला तयार होता, तर मुलगा ऐकत नाही किंवा मिसेस ऐकत नाही.
हां, बरोबर. हे होतं, असं होतं, असं होतं.
हां, आणि कोणत्या बायकोला वाटतं आमच्या यांना तर काही कळतच, खरं आहे का नाही?
नाही. हे काय सत्य अशा ते
तुम्ही एखादं स्थळ घेऊन गेले का घरचे काय म्हणता, यांना तर काही कळतच नाही, कोणाला उठून सुटून या घरी, मी तर यांच्या पुढं पोहे करू करून चहा पाजू पाजू कदरले, करावं लागतं.
कळत नाही, करायला पाहिजे, करावं लागतं ते.
तसं आता यांच्या बाबतीत काय झालं, गेले पाहिलं, मुलाला मुलगी पसंत, मुलीला मुलगा पसंत, आणि दोघांनी एकमेकाला समजून घेतलं.
या बसा.
आज इतके सुखात आहे, आनंदात आहे.
खरंच.
खरंच आहे.
म्हणजे कलेक्टरची बायकोला एवढं सुख नाही, एवढं बोरसे सरच्या बायकोला सुख आहे.
आणि साहेब तुम्ही या ना हो. कसं आहे साहेब, पाहुणे रावळे आले पाहिजे एवढंच नाही, चहा पाणी नाश्ता जेवण ही आपली संस्कृती आहे ना, संस्कृती आहे आपली.
आता काय सांगा बरं का, कदाचित तिच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईन उशाला, ती म्हणून खरं काय कलेक्टरच्या बायकोला सुद्धा त्रास आहे, पण यांच्या बायकोला, बोरसे सरच्या बायकोला काही त्रास नाही. आणि तिच्यापासून बी यांना काही त्रास नाही. ती इतकी समजदार यांना बायको भेटली. तुम्ही तुमचा व्यवसाय करा, माझे मी सगळं घरचं मग होते. सकाळी 9ला च्या आत याचा डबा रेडी करते. आपला नवरा ड्युटीवर जातो, बायकोना फक्त काय त्याचा डबा करून द्यायचं काम असतं. आता ती डिलिव्हरीला गेलेली आहे, एकदम निवांत आहे. यांना माहिती आहे ती माहेरी आहे, काही टेन्शन नाही.
नाही.
आईबाप तिचे चांगले भेटले, व्यवस्थित त्यांनी सगळं तिचं डिलिव्हरीचा खर्च केला, व्यवस्थित जीव लावतात.
हम्म. लावा.
आणि आल्याच्या नंतर ती सुद्धा समजून घेते, तर मस्त आनंद चाललं.
चांगलं आहे ना.
जगण्यासाठी पैसा लय लागत नाही,
नाही नाही नाही, पैसा हा सर्वस्वी नाही ना सर, मी तुम्हाला सांगितलं साहेब.
तुम्हाला फक्त काही व्यसन नसले पाहिजे.
व्यसन सगळ्यात महत्वाचं. मुलगा निर्व्यसनी, कर्तृत्वान.
आता ह्या मुलाला इथं फुकटचा कोणी चहा पाजला तरी चहा पित नाही.
बरोबर नाही, नाही घेत, नाही नाही घेत.
आलं लक्षात?
नाही नाही, माहिती आहे मला.
सकाळी जेवण करून आलं, संध्याकाळी जेवायला घरी जातो. 2 टायमाच्या जेवणाच्या व्यतिरिक्त काही नाही.
स्वभाव कसा आहे, स्वभाव कसा आहे.
आणि बाकी इथं तुम्हाला कसं वाटलं स्वभाव? काही कोणाला व्यवस्थित सर्व्हिस देतात का?
फार पहिल्यापासून, पहिल्यापासून खूप सत्य परिस्थिती आपण सांगतोय साहेब.
चांगला आहे ना? म्हणजे जिच्या नशिबात हे गेले ती भाग्यवानच समजायची.
खूप भाग्यवान, खूप भाग्यवान.
हां हां
आणि काय होतं साहेब, अलीकडं मुलीच्या आई वडील ऐकत नाही तो साहेब, काय नाही ऐकत, तुम्हाला मी सांगतो.
हां.
फोन सुद्धा करीत नाही, मुलीच्या आई वडील ऐकतच नाही.
कारण याची मंडळी
ते काय म्हणतात, आम्ही मुलीकडे बायोडाटा पाठवलाय, 28 दिवसांनी कुठेतरी फोन करतात किंवा 28 दिवसांनी करतात, तोपर्यंत त्यांचा मार्ग बदललेला असतो ना साहेब, साहजिकच आहे ना.
आणि तुम्हाला दोघाला सांगतो बरं का जीवन पाटील, जगण्यासाठी पैसा लागत नाही, जगण्यासाठी तुमचे विचार लागतात, तुम्ही एकमेकाला समजून घेणार लागता.
तुम्ही बोला. लागत नाही ना साहेब, समजून पाहिजे बाकी काय
ज्या मुलांनी मुलींनी एकमेकाला समजून घेतलं त्यांचेच लग्न जमले आणि व्यवस्थित टिकले.
सगळ्यात
पण ज्यांनी श्रीमंत म्हणून मुली दिल्या, आज त्या मुली सुखात आहे असं काहीच नाही.
शिकले नाही.
म्हणजे अगदी त्रासामध्ये इलाज नाही. आता लग्न झालं आणि गण श्रीमंत घरात मुली गेल्या, पण तो त्रास, मानसिक त्रास त्यांना आहे.
आहे.
म्हणून पालकांनी, मुलीच्या पालकांनी खूप श्रीमंत स्थळ न बघता गरीब बघा.
नाही नाही, बरोबर आहे.
हां, गरीब जीव लावतो ना.
काय होतं साहेब खूप. आणि मुलीच्या आईवडील काय म्हणतात, माझ्या मुलीला 20 लाखाचं पॅकेज आहे, 16 लाखाचं पॅकेज आहे.
तुम्हाला काय वाटतं, श्रीमंत चांगला जीव लावतो का गरीब जीव लावतो?
पॅकेजला काय करायचं त्याला, पॅकेजला काय करायचं, पॅकेज महत्वाचं नाही ना साहेब.
<laughs> तुमचं बी लग्न करायचं आहे ना?
आणि तुमच्या मुलीचं पॅकेज जास्त असलं म्हणजे तुमच्या मुलीचे लग्नच व्हाय ना.
हां,
हे साहेब आहे तुम्हाला मी सांगतो, 8 लाखावाली, 10 लाखावाली, 4 लाखा, 6 लाखावाली, त्या मुलींचे लग्न झाले साहेब, तुम्हाला मी सांगतो.
10 लाख आहे तिला, पुढं 20 होतं. मग तिच्या पालकाची अपेक्षा होती आमच्या लेवलचं 20चं पुढं लेवल करत होते 30ला जातं. मग परत आमच्या 30च्या पुढंचा पाहिजे. तिची मुलगी 35-40ला जाते. मुली आज
38, 38, 40 आहे साहेब, तुम्हाला मी सांगतो. तुम्ही काय बोलता, 38, 40.
आज मला सांगतो, मुलापेक्षा मुली शार्प माइंडेड आहे. मुली हुशारीच्या बाबतीत मुलगी आज नंबर 1ला आहे मुलापेक्षा. पॅकेजच्या बाबतीत बघितलं तर माझ्याकडे बी मुलीची जी संख्या आहे जास्त पॅकेजवाल्या मुली आहे मुलांपेक्षा.
आहे. आहेत, आहेत ना.
मग आता त्यांचा प्रॉब्लेम काय आहे? आमच्या लेवलच्या पॅकेजनुसार आमच्या लेवलचं जे शिक्षण आहे त्यानुसार ते स्थळ असावं.
नाही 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 नाही, बरोबर आहे साहेब, त्यांच्या शिक्षण असो हे मला मान्य आहे बरं का.
हं,
पण मुलीला समजा 18 लाखाचं पॅकेज आहे मुलीला आहे, आणि एखाद्या मुलाला समजा 12 लाखाचं पॅकेज आहे, ऐकून घ्या.
हं, हं,
आणि समजा ती मुलगी म्हणली की तो माझ्या बरोबरचा नाही, मान्य आहे, ठीक आहे.
हं,
आता मुलीला जर समजा तुम्हाला सांगतो 18 लाखाचं आणि एखाद्या मुलाला जर 22 लाखाचं पॅकेज आहे, तो निर्व्यसनी नसेल, कर्तृत्व नसेल, हिमजिकल असेल, परिस्थिती चांगली नसेल, तर मग काय करायचं त्या मुलीने आता?
हं.
हा, काय करायचं सांगा ना.
मग काय करायचं? काय होतं, खूप काही पॅकेज, खूप काही श्रीमंत
पॅकेजवर मुलीने अजिबात जाऊ नये, माझं वैयक्तिक मत.
हां, बरोबर आहे.
मुलीने पॅकेजवर जाऊ नये. आपल्यापेक्षा मुलाचं जरी पॅकेज कमी असलं तरी चालेल, आणि आपल्यापेक्षा मुलाचं पॅकेज जास्त आहे, माझं कमी आहे, मुलाचं जास्त आहे, मी त्याच्याबरोबर लग्न करते. पण तो निर्व्यसनी नसला आणि कर्तृत्व जर नसला, त्याला जमीन नसली, घरावर 10-12 पत्रे जर असले तर उपयोग काय त्याचा? तुम्हाला मला सांगा ना, काय लागतं साहेब? संध्याकाळी मी तुम्हाला सांगतो दीड पोळी खातो, सकाळ दीड पोळी खातो, काहीच लागत नाही आपल्याला.